हे बघा Kolambi बघा पागान कशी ना पाग भरून एकच पाग बघताय ना, एकच पागान Kolambi का पाच किलो Kolambi आहे. पाचशे रुपये किलो आहे इथं पण. रास येते ना वाटतं आता Kolambi बघा साईज Kolambi. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी तुम्हाला मी थोडक्यात तिकडे समजलं असेल की आज तुम्हाला मी काय दाखवणार आहे, थोडक्यात समजलं असेल. तर ही आहे Kolambi ची शेती आणि ही आहे कामोठ्यामध्ये आणि सेम अशीच एक तिकडं आहे म्हणजे खारघरला वास्तुविहार वास्तुविहारच्या मागं. तर तिथली पण थोडीशी तुम्हाला काय तिथं तुम्हाला खाना वगैरे कसं असतं तिथं आहेच तो खाना तो दाखवेन मी. आणि तिथं Kolambi पकडताना आणि Kolambi कशी झाली आहे, Kolambi साईज काय आहे, Kolambi चा भाव काय आहे तो इथं दाखवणार आहे. तर व्हिडिओ बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. Kolambi आहे ना कशी पकडताना ते एकदा मी दाखवतो तुम्हाला. पाग आहे, पागाशीच पकडतात. इकडं जाग आहे त्यात ही समोर बघता ही पूर्ण Kolambi ची शेती, त्याच्यामध्ये उतरू शकत नाही. खाना टाकायचा असला तरी ते खाना टाकासाठी ते मस्त बोये बनवलं आणि त्याच्यावर बसून आरामात रशी बांधले, त्याच्याने फिरताना असं गोल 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 खाना फेकत फेकत फेकत. पाग जरा म्हणजे वेगळा आहे, त्याला काय वट्टी बिट्टी दिसत नाही बांधलेली, सुट्टी नसते कारण ती Kolambi डायरेक्ट याच्यामध्ये टपमध्ये झारतात ते आतमध्ये बारीक बारीक रशा असतात, त्याला वेगळा आहे जरा. या असा पाग असे ते पकडतात, जाग जास्त लांब नाही, इथल्या इथंच. हे बघा आता तुम्हाला पाग टाकल्या टाकल्या कोलब्या दिसत असतील, तर उडताना किती बघा पागान येतील किती त्या बघा आता. लाईट कमी आहे, माझे भरपूर आहे. बरं बघा चार्जिंगच नाही किती होत. हे बघ असं चमकताना बघा नुसत्या कोलब्या. Kolambi ची साईज पण एकदम भारी आहे. एक एक पागान आल्या पाच किलो. हे बघ यो आता असे पाग मारून इथून अशी Kolambi पकडतात, पाहिजे तेवढी Kolambi म्हणजे इथं भेटते किती पण.
पागाशीच म्हणजे जास्त डोक्याला ताप नाही. इथल्या इथं पागाशीच Kolambi पकडतात आणि तिकडे सगळे पंप चालू आहेत सगळीकडं. Kolambi आता किती येईल ती बघा पागात. हे बघा Kolambi बघा पागान कशी, पाच महिन्याची जवळजवळ ही Kolambi आहेत हा. एक पाग एक एक पागान पाच पाच किलो तरी येत असेल जास्त ना. कितना आता पाच दस किलो. बघताय Kolambi कशी आली बघा, पूर्ण पाग भरून. एकच पाग बघताय ना, एकच पागान Kolambi पाच किलो Kolambi आहे आरामात. डायरेक्ट पाक पण मोकला, तप तपन रिकामा.
आपल्या वाट्या करायला लागेल.
ही बघा एक एक पागन कशी आणली. मित्र कुठे घेऊन जाशील तू
पनवेलला.
मार्केटला?
हा, उरण नाक्यावर.
उरण नाक्यावर पनवेल मार्केट मधून आलाय.
हॅलो,
अरे किती वेळ राहते जिवंत?
काय तीन चार तास.
तीन चार तास राहते ना. म्हणजे तुम्हाला मी निकाला तर एकदम जिवंत भेटते ना. त्या कोलबीसाठी असा एक स्पेशल असा पाक बनवलाय, म्हणजे तो वेगळाच आहे. आपले पागान जाम कमी येते या असं, आणि त्यांना काढायला एकदम सोप्या पडताना.
नाही ना.
पाग मस्त एकदम पागाशी कडक काम करतोय. जास्त नाही त्यांना पाग मारायला लागत, म्हणजे कसाही परत Kolambi येतेच पागात. Kolambi अशी आहे ना, तल्यात अशी फिरत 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 अशी Kolambi एकत्र येते, म्हणजे फिरती असते, त्याच्यामुळे ती कसाही पाग मारा कुठेही मारा ते Kolambi येतानच. हे बघा पागान बघा, ते आल्यानं बघा त्यांना.
डायरेक्ट इथंच पाक आणून टपान डायरेक्ट झारते.
ले तो ले उसके बाद में बना रूप लावड़ा बना के
सोडायला पाहिजे का माहितीये का? जास्त पण होते रे तिथे नेल्यावर नाही
तू कुठ तू कुठच्या मार्केट नाही ना
पनीर हो.
पनवेललाच नुसता कोलब्याच भरते काय मार्केटात?
सोडायला लागलं.
इथं तसं डायरेक्टली वजन करून भेटतात. किती बघा, हे बघ आता आले ना भरपूर ना, अभि आहे ना
काय
बघ किती Kolambi बघ किती उरते. आता येईल वाटतं चार पाच किलो.
ज्यादा बोल, दस किलो बोल तब ना ग्राहक है। हाँ।
नीचे रखता है तो आधा जाता है. हे बघ कोलब्या बघ डायरेक्ट
वरती
डायरेक्ट वट्टी भरून. हे बघ डायरेक्ट टपान खाली. फुल साईज आहे. अजून बोलतोय डबल होईल गणपती नंतर. डायरेक्ट टपान खाली. आपले वटीन शिकाराला आवरी Kolambi दहा पंधरा मिनिटं दिले.
दोन तीनशे ग्राम तरी
डायरेक्ट मार्केटला नेवाटी जिवंतच मार्केटला पोहोचवतात.
कारण
हे बघताय असं मस्त एक दोन तीन चार पाच असे मोठे मोठे तले आहेत. आणि तो आता चाललाय तिकडं खाना टाकायला, म्हणजे त्यांचे ते हे बनवले बनवले त्याच्यावर बसून मस्त सगळीकडे खाना टाकतात. आता तिकडे एक जण खाना टाकायला गेला. दिवसभर चालू असतं, म्हणजे पब्लिक इथले हा गावा ठिकाणी. आता माझ्या मागं इकडे जवळच बघाल तुम्हाला जू गाव दिसेल, जू कामोठे जू गाव.
पाणी नाही जात ना.
त्याच्यामुळं पब्लिक म्हणजे दिवसभर नेणारी तर कंटिन्यू चालू असतं आणि दिवसभर देतात ते धरून. आता परत दोनला दहा वाजेपासून परत पब्लिक चालू होईल. आणि इथं बाजूलाच समोर खाडी आहे, जास्त लांब नाही. मँग्रोव्ह दिसतात, जिथं दिसतात आपली ती खाडी, म्हणजे पाणी लागेल तेव्हा त्यांना पाणी चेंज पण करता येते. चला आता आपल्याला पण पाहिजे Kolambi नेवाला गटारे बोलल्यानंतर त्याच्यासाठी आता उद्या मारतंय एखादा पाग, वारा आहे ना त्याला पाग नाही भरत. खाना टाकलाय ना तिकडं, तर खाण्यावर जाईल बोलतो सगळे, म्हणून तो लगेच झटक्यान तसाच तयार करून आला मारायला पाग. त्याच्यामुळे खाणं टाकला का ते खाण्यावर जातील लगेच. आता तर त्याला माहिती दोन किलो पाहिजे, दोन किलो काय एक पागाचं काम आहे.
वो उधर तालाब है ना अभी,
बाजू वाला
हे बघताय Kolambi साईज बघा कोलबीची एक एक, आणि जबरदस्त साईज आहे कोलबीची.
अभी वो भी पहले
म्हणजे तुम्हाला ती मार्केटमध्ये भेटतं तीच Kolambi इथूनच जातं सगळे मार्केटला.
स्टैंड है ना बनाता है, मेकिंग करता है, तभी दो फ्लैट है उसका,
हाँ
पाचशे रुपये किलो आहे इथं पण. तर मार्केटला तुम्हाला किती आहे ते मला माहिती नाही, इथं जागेवर पाचशे
कमाई होता है तभी दो फ्लैट डालता है।
बहुत कमाई था यार,
रुपये किलो आहे.
नहीं भाई कितना देना है आपको अभी वो ढाई किलो का जो मैं लेके जा रहा हूँ, डिजाइन मस्त बनाता हूँ।
एक किलो पाहिजे ना, त्याच्यामुळे त्यांनी जगा जास्त काही मारलं नाही,
जास्त मारेगा तो ज्यादा आ जाएगा। ऐसा ही खाना मारा ना इसके बाद थोड़ा
ज्यादा आहे. हा चालू आहे त्याचं काम चालू आहे सध्या. अं, ये ये कुठून आलो तुम्ही?
पनवेल नेरा.
नेरेसे कोलब्या नेवाला,
हा.
कोलब्या नेवाला आवरला आलो तुम्ही नेऱ्याशी.
हो.
तयार बांधा नाही का तिथली धरणान चोरा गाडेश्वर चोरा
तिकडे ना Kolambi ना दादांशी धरलं.
Kolambi नाही तुम्हाला कटलं एवढे लांबशी Kolambi नाही वाटेल गटार आहे का काय?
हम्म. गटारी.
<laughs> पाऊस पण दंबर पडतय.
काम.
हवा है ना इसके लिए।
आता माणसं आली जरा जास्त जास्त किलो पाहिजे, वारा जास्त आहे तर थांबते पाग मारायला तो करेल काय विचारा.
यो टाकते रे बरोबर. तू मागासचा होता त्याला जमत. आता बघा कोलब्या कशा दिसतील हे बघा. कोलबी कोलबी आता ये पागाने येईल दोन चार किलो आरामात येईल. वारा पाणी दंबर आलाय त्याच्यामुळं त्याला आपण पाक टाकायला भेटे नाही, पाक उरवायला नाही भेटत वारे पाण्याच्या मुळे. आता Kolambi द्यायची आहे बोलल्यानंतर काय करणार. फुल आलाय पाऊस, फुल डेंजरस पाऊस आलाय. Kolambi बघा, Kolambi बघ कशी रास येते वाटतं आता, रास येताना वाटतं आता. हे बघ आज दोनच किलो आले.
आहे ना पाच किलो.
खाना बघतोय, खाना समोर कोलबीसाठी लागणारा खाना आहे. लय लांबशी येते का नाही हो? डाणू वर्षी येतो हो खाना. एक टाइम में कितना डालते हैं खाना तुम?
दिन में जो चालीस किलो जाता है एक तालाब में.
एक तालाब में दिन में चालीस किलो और छब्बीस सौ रुपया गोणी. हे बघ चालला आता मस्त बसल आणि रस्सी लावलेली आहे, तर रस्सीच्या याच्यानं तो खाना टाकत टाकत जाईल. खाना घेतलाय एक जवळजवळ घातलाय घेतलाय. बघा कसं आता ते रस्सी लावलेली आहे, ते रस्सी पकडूनच जाईल तो आणि पूर्ण तल्यान खाना खाना फेकत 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 जाईल. हे सगळं टेक्निकली काम करून ठेवलं. हे बघ, बरोबर रस्सी पूर्ण परत फिरून फिरून तो इथेच येणार आहे. बघा खाना टाकत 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 बरोबर इथंच आला. हे बघ तुम्हाला इथं डिगोड माणूस दिगोडशी आला डायरेक्ट. दिगोडला आपले मार्केटमध्येच ना स्टॉपवर, दिगोडला पण भेटेल तुम्हाला मच्छी. Kolambi बघताय मग कसली एकदम जिवंत आणि डायरेक्ट इथं ऑक्सिजन लावून डायरेक्ट जिवंतच करून नेतात.
Kolambi बघा, साईज कोलबीची कसली आहे, कडक आहे. बघितली अशी Kolambi, कोलबीची शेती गटारी स्पेशल फुल आज गटारी आहे वाटतं, फुल गटारी आहे. तर व्हिडिओ कशी वाटली ना तुम्हाला? एक बघा आठ आहे, पाचशे रुपये किलो आहे इथं जाग्यावरच जिवंत Kolambi. पाहिजे असेल या आणि घेऊन जा. चला भेटू आपण असे एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.